Hello friends, Study with Sandip Sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत इयत्ता दहावी मराठी पाठ 8वा वाट पाहताना या प्रकरणाचा किंवा या पाठाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. स्वाध्यायाला सुरुवात करण्यात आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या या स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिली आकृती आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे अ, लेखिकेला बालवयात उन्हाळ्याच्या सुट्टीत अनुभवलेल्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगायच्या आहेत. तर या ठिकाणी पहिली बघा, अंगणातले हजारी मोगऱ्याचे झाड, त्यानंतर सकाळी सकाळी शनिवार वाड्यात जाऊन वेचून आणलेली बकुळीची फुले, त्यानंतर माठातले वाळा घातलेले पाणी, आई आत्यांची कुरडया पापडांची घाई, त्यानंतर अंगणभर पसरलेली वाळवणे, त्यानंतर कैरीचे पणे. यानंतर पाहूया मित्रांनो दुसरी आकृती, आकृती आ, पुस्तकांच्या वेगळ्या जगात लेखिकेला भेटलेल्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगायच्या आहेत. तर या ठिकाणी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे न पाहिलेले देश, त्यानंतर न पाहिलेली माणसं, त्यानंतर न अनुभवलेले प्रसंग आणि न जुळणाऱ्या थक्क करणाऱ्या अशा अनेक गोष्टी. पाहूया मित्रांनो पुढील आकृती. या ठिकाणी पुढील आकृती ई दिलेली आहे. पोस्टमनचे गुणवैशिष्ट्य सांगायची आहेत. तर या ठिकाणी पहिलं गुणवैशिष्ट्य आहे ते म्हणजे नुसता पत्रे पोचवणारा सरकारी नोकर नाही तर भला माणूस. त्यानंतर माणसांमध्ये भावनेची नाती निर्माण करणारे पूल आपल्या मुलाला दाखवणारा, त्यानंतर म्हातारीचे वाट पाहणे सुखाची करणारी रीत जाणणारा. चला मित्रांनो पाहूया पुढील आकृती. या ठिकाणी बघा, पुढील आकृतीत सांगितले आहे लेखिकेला वाट पाहायला लावणाऱ्या गोष्टी सांगायच्या आहेत. तर या ठिकाणी सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे कोकिळाचा कुहू कुहू आवाज, त्यानंतर परीक्षेनंतरची सुट्टी, त्यानंतर गोष्टी कवितांची पुस्तके, त्यानंतर पुढची गोष्ट उमराच्या झाडावर बसणारा पोपटांचा थवा आणि शेवटची ती म्हणजे कविता. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, कारणे शोधा. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे आवाजाची वाट पाहण्याचे सार्थक व्हायचं. तर या ठिकाणी याचं कारण आहे मित्रांनो, पहाटे कुकू ऐकूयात रात्री झोपताना बाळगलेली जी काही इच्छा असायची ही पहाटे पहाटे पूर्ण व्हायची. त्यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न दिलेला आहे म्हातारीच्या तोंडावर समाधान पसरायचं. या ठिकाणी याचं कारण आहे मित्रांनो ते म्हणजे दूर परगावी राहणारा आपला मुलगा आपली आठवण काढतो व आपल्याला तो त्याच्याकडे नेणार आहे या कल्पनेने तिचे मन सुकायचे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. पुस्तक वाचण्याची वाट पाहण्यात उन्हाळ्याच्या आधीचा काळ लेखिकेला वेळ लावायचा. या ठिकाणी याचं कारण आहे मित्रांनो ते म्हणजे पुस्तकातून भाषेची शक्ती, लेखिकाच्या प्रतिभेची शक्ती ही समजू लागली होती. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. पोस्टमन मनानच कोरं पत्र वाचतो, कारण या ठिकाणी याचं जे काही कारण आहे मित्रांनो ते म्हणजे त्या म्हातारीला पुत्रभेटीचा आनंद मिळावा आणि तिचे शेवटचे जे काही दिवस आहेत हे समाधानात जावेत अशी पोस्टमनची इच्छा होती. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, तुलना करा. या ठिकाणी बघा, आपल्याला व्यक्तीशी मैत्री आणि कवितेशी मैत्री या दोन गटात या ठिकाणी आपल्याला तुलना करायची. तर पाहूया या ठिकाणी सर्वात आधी व्यक्तीशी मैत्री. या ठिकाणी पहा, आपण त्या व्यक्तीला हाक मारतो, तिच्याकडे धावतो, मनसोक्त गप्पा मारतो, ती व्यक्ती प्रतिसादही देते आणि व्यक्ती हवी तेव्हा भेटू शकते. त्यानंतर कवितेशी मैत्री. कविता तिच्याकडे धाव घेऊनही भेटत नाही, मात्र ती प्रसन्न झाली तर कधी कधी धावत येऊन भेटते. कविता मात्र खूप वाट पाहायला लावते. चला मित्रांनो, जाऊया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 4, वाट पाहणे या प्रक्रियेबाबत पुढील मुद्द्यांना अनुसरून लेखिकेचे मत लिहून तक्ता पूर्ण करा. पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत. या मुद्द्यांना अनुसरून आपल्याला लेखिकेचे मत या ठिकाणी लिहायचं आहे. तर या ठिकाणी सर्वात आधी वाट पाहणे या प्रक्रियेतील समाविष्ट गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगायच्या आहेत. तर या ठिकाणी पहा, दुःख, काळजी, अस्वस्थता, तडफड इत्यादी गोष्ट वाट पाहणे या प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहेत. त्यानंतर वाट पाहणे प्रक्रियेतून माणसाने शिकण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या या ठिकाणी आपल्याला सांगायच्या आहेत. तर सर्वात आधी धीर धरणे, संयम बाळगणे, एखाद्या गोष्टीवरचा विश्वास हा घट्ट करणे इत्यादी गोष्टी आपल्याला वाट पाहण्या या प्रक्रियेतून शिकायच्या आहेत. त्यानंतर वाट पाहण्याचे जे काही फायदे आहेत मित्रांनो ते या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. तर वाट पाहण्याचे फायदे, सुखाची चव वाढते, यशाची गोडी वाढते, तृप्ती वाढते आणि आयुष्याबद्दलची ओढ वाढते. चला मित्रांनो, जाऊया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 5, स्वहमत. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे पाठाच्या शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दात सांगा. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे अरुणा ढेरे यांचा वाट पाहताना हा अत्यंत हृदयललित लेख आहे. जीवनातील एक मूलभूत महत्त्वाचे तत्व या लेखात त्या उलगडून दाखवतात. तसे पाहिले तर माणूस वाट पाहत पाहतच वाटचाल करीत असतो. प्रत्येक पावलावर त्याच्या मनात नंतर काय होईल अशी तगमग असते. हीच तगमग त्याला पुढे जायला, जीवन जगायला लावते. हे तत्व लेखिकेने अनेक उदाहरणांच्या साहाय्याने स्पष्ट केले आहे.
सुट्टीतल्या सगळ्या गोष्टी जगायला मिळतील या आशेने लेखिका सुट्टीत वाट पाहत. अनेक अनोळखी प्रदेश, माणसे, प्रसंग यांचा सहवास घडवणाऱ्या पुस्तकांची वाट पाहणे अत्यंत रमणीय होते. वाट पाहणे त्याची निर्मितीशीलता जागृत होते. आत्तेची वाट पाहताना त्याचे मन अस्वस्थता आणि अनामिक भीती यांनी भरून जाते. या सर्वात जगण्याचाच अनुभव होतो. अस्वस्थता, हुरहुर, दुःख, तगमग, शंकाकुलता हे सारे भाव पोस्टमनला भेटलेली म्हातारी तसेच शेतकरी, वारकरी, भक्त यांच्या चेहऱ्यावर लेखिकांना गवसतात. अशा प्रकारे जगण्याच्या मुळाशीच वाट पाहण्याची भावना असल्याचे वाट पाहताना हे शीर्षक अत्यंत समर्पक आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्यासाठी पोस्टमनने केलेल्या युक्तीबाबत तुमचे मत लिहा. या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो, एखादी निर्जीव वस्तू पोचती करावी त्याप्रमाणे तो पोस्टमन पत्रे देत नसे, कारण पत्रे ही निर्जीव वस्तू नसतात, ती माणसाच्या सुखदुःखांनी, आशा आकांक्षांनी भरलेली असतात. त्यात माणसांचे मन असते, हृदय असते. पत्रांचे हे स्वरूप पोस्टमनने जाणले होते, म्हणून तो अंध म्हातारीला मुलाचे काल्पनिक पत्र वाचून दाखवतो. ते पत्र खोटे असते, ते मजकूर देखील खोटा असतो. त्या अंध म्हातारीच्या मुलाचा स्पर्श सुद्धा त्या पत्राला झालेला नसतो, पण म्हातारी सुखावते, तिचे उरलेले दिवस आनंदात जातात. या विपरीत स्थितीने पोस्टमनचे मन कळवळते, पण म्हातारी सुखावणे हे अधिक मूल्ययुक्त होते. आपल्या मुलालाही तो पोस्टमन हीच उदात्त शिकवण देतो. मुलातला माणूस जागा करतो. माणसाशी माणसासारखे वागण्याची ही मान शिकवण होती. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांना असे माणूस पण शिकवले पाहिजे, तरच मानवी समाजाला भविष्य आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. वाट पाहणे एरवी सुखाची गोष्ट नसली तरी अनेक गोष्टींचे मोल जाणून देणारे आहे. या विधानाची सत्यता आपल्याला या ठिकाणी पटवून द्यायची. तर पहा, या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे वाट पाहताना या पाठात लेखिकांनी जीवनाचा एक सुखमंत्र सांगितला आहे. वाट पाहणे हा तो मंत्र होय. कोणत्याही गोष्टीसाठी वाट पाहायला शिकले पाहिजे असे त्याचे सांगणे आहे. वाट पाहणे हे तसे कधी सुखाचे नसते. आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपले मन अधीर झालेले असते. एखादी गोष्ट वाट न पाहता चटकन मिळाली तर ती गोष्ट आपली जीवाभावाची आहे की वरवरची आहे हे कळायला मार्ग राहत नाही. अधिकाधिक वाट पाहिल्यामुळे आपली खरी ओळख कुठे आहे हे कळते. म्हणजेच आपल्याला खरोखर काय हवे आहे, नेमकी कशाची गरज आहे हे कळून चुकते. जे आपल्या दृष्टीने मोलाचे आहे हे शोधण्याची दृष्टी या वाट पाहण्यातून मिळते. आपल्या दृष्टीने मोलाच्या असलेल्या गोष्टी मिळाल्या तर आपले जीवन समृद्ध होते. समृद्ध जीवन जगणे हेच तर प्रत्येक माणसाचे ध्येय असते. म्हणून वाट पाहणे त्रासाचे असले तरी अनेक गोष्टींचे मोल ओळखण्यासाठी ते उपयोगी ठरते, हे खरे आहे. हा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा पाठ होता वाट पाहताना या प्रकरणाचा किंवा या पाठाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.